नमस्कार, जय हिंद, जय भारत, जय संविधान. NEWS NMPमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण आलेलो आहोत संगमनेर तालुक्यातील लिंबाळा या ठिकाणी. या ठिकाणी जर आपण बघितलं तर हे नदीपात्र आहे, प्रवरा नदीपात्र. आणि या प्रवरा नदीपात्रात जर आपण बघितलं तर अशा पद्धतीने वाळू उपसा सुरू आहे. ही विहीर आपण बघू शकता, अगदी विहिरीच्या कडेलाच हा वाळू उपसा सुरू आहे. हे डेपो आपण बघू शकता वाळूचे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी ट्रॅक्टर पिकअप नव्हे तर चक्क मोठे फॉकलँड लावून या ठिकाणी दोन फॉकलँड लावलेले आहे आणि हे दोन फॉकलँड लावून हा वाळू उपसा सुरू आहे. या ठिकाणी जर आपण बघितलं तर हा बायपासचा पूल आहे. प्रवरा नदीच्या दोन्ही साईडला जाण्यासाठी हा बायपासचा पूल आहे. आणि या बायपासच्या पूलचा जर आपण आत्ता समजा परिस्थिती जर बघितली तर याचा जो पाया आहे हा इतका उघडा झालेला आहे. याला भर टाकलेली होती, मात्र वाळू उपसा करून या ठिकाणी हा पूल हा धोका निर्माण होण्यासारखी परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे. या ठिकाणी जर आपण बघितलं तर लिंबाळ्याचे ग्रामस्थ, त्या ग्रामस्थांसोबत आजी माजी सरपंच, उपसरपंच, सदस्य आणि गावकरी हे सर्व या ठिकाणी आलेले आपण बघू शकता NEWS NMPच्या या कॅमेऱ्याच्या माध्यमातून. आणि वरतीसुद्धा गावकरी भरपूर प्रमाणात उभे आहेत. या गावकऱ्यांनी या ठिकाणी या वाळू उपशाला विरोध केलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला जी माहिती मिळालेली आहे NEWS NMPला, ती माहिती अशी मिळालेली आहे की या ठिकाणी वाळू उपसा होत असताना किंवा या वाळूचा ज्याला कोणाला ठेका दिलेला आहे, टेंडर दिलेला आहे, या टेंडरमध्ये संबंधित ठेकेदाराने किंवा प्रशासन अधिकाऱ्यांनी जे लिंबाळे गाव आहे या गावाच्या संमतीपत्राचा कुठंही विचार केलेला नाही. आणि या ठिकाणी जर ज्यावेळी ठेका घेतला जातो, ठेक्याची प्रक्रिया असते की त्यामध्ये संबंधित जे गाव असेल, स्थानिक ग्रामपंचायत असेल, या ग्रामपंचायतीची संमतीपत्र ठराव असतो. तो ठराव देखील ग्रामपंचायतच्या जबाबदार लोकांचं, सरपंच असतील, उपसरपंच असतील, यांचं सर्वांचं म्हणणं असं आलं की या ठिकाणी असं कुठलंही पत्र दिलेलं नाही. दुसरी गोष्ट, याच ठिकाणी गावकऱ्यांनी, सरपंचांनी यांना रितसर प्रश्न विचारले की या ठिकाणी आपण वाळू उपसा करत असताना आपल्याला परवानगी कशी दिलेली आहे. मात्र त्या ठिकाणी त्यांच्याशी उद्धट वागणूक केलेली आहे. तुम्ही RTI करा, RTI केल्यानंतर तुम्हाला त्याचं उत्तर मिळेल. मात्र या ठिकाणी जर हा पूल आपण जर बघितला या कॅमेऱ्याच्या माध्यमातून NEWS NMPच्या, तर या पुलाचा पाया मोकळा झालेला आपल्याला दिसून येतो आहे. आणि जर कदाचित भविष्यात गावकऱ्यांना याची चिंता आहे की या पुलाला उद्या धोका निर्माण जर झाला तर याला जबाबदार कोण? दुसरी गोष्ट, वाळू उपसा होत असताना या वाळू उपशामुळं पुढे गाव आहे लिंबाळे आणि लिंबाळ्या गावाला याच नदीचं पाणी पिण्यासाठी आहे. त्याचबरोबर जी विहीर आपण कॅमेऱ्याच्या माध्यमातून बघितली, त्या विहिरीतून पाणी हे सुकेवाडी ग्रामपंचायतला जातं, म्हणजेच गावाला जातं आणि त्या ठिकाणी ह्या पद्धतीने खड्डे झाल्यानंतर हे पाणी साचतं आणि हे पाणी पिण्यालायक राहत नाही. अर्थातच याच्यापासून आरोग्यास धोका निर्माण होतो. अशा सर्व काही तक्रारी या ठिकाणी नागरिकांनी आपल्या न्यूज NMPच्या कॅमेऱ्यातून केलेल्या आहे. त्यामुळं आता हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे की तहसीलदार असतील, प्रांत अधिकारी असतील किंवा जे अहिल्यानगरमध्ये बसलेले जिल्हाधिकारी, ज्यांना कलेक्टर म्हटलं जातं, हे या सगळ्या प्रकरणाला आता कसं बघणार? कारण या ठिकाणी फक्त पुलाचाच धोका निर्माण होईल अशातला भाग नाही, तर सध्या या आहे त्या स्थितीत आपण बघू शकता या साचलेल्या पाणीमध्ये किती दुर्गंधी झालेली आहे आणि यामुळे नागरिकांना आरोग्यास धोका कसा निर्माण होत आहे, या सगळ्या गोष्टी आज आपण या ठिकाणी लिंबाळ्याच्या ग्रामस्थांकडून जाणून घेणार आहोत. लिंबाळ्याचे सरपंच, उपसरपंच, माजी सरपंच, सदस्य आणि गावकरी या ठिकाणी उभे आहे. त्यांचा आपण सविस्तर आढावा आपल्या न्यूज NMPच्या माध्यमातून घेत आहोत. काय नाव आपलं?
रमेश परबत, माजी सरपंच निंबाळे.
माजी सरपंच निंबाळे. आज काय घटना घडली या ठिकाणी? या ठिकाणी एवढा जमाव जमा होण्याचं काय कारण?
जमाव जमा होण्याचं कारण, काल रात्री आमच्या गावामधून अनधिकृत वाळूचे दोन छोटे डंपर त्या ठिकाणी अडवले आणि या ठिकाणी घरकुल योजनेसाठी शासनामार्फत वाळू चालू आहे. निंबाळे ग्रामस्थांनी, सर्व ग्रामपंचायत सदस्य, सरपंचांचा विषय आमचा असा आहे की शासन वाळू घरकुलाला देतं, त्या वाळू संदर्भात आमचा काही विरोध नाही, परंतु ज्या परिस्थितीत बायपास जो पूल आहे नगर पुणे, त्या बायपास पुलाच्या अगदी जवळून पश्चिम बाजूने त्या ठिकाणी वाळूचं उत्खनन चालू आहे. ते कशा पद्धतीने चालू आहे काय याचा आम्हाला काही अंदाज नाही, परंतु संगमनेरवरून येणारं जे दूषित पाणी आहे, इथं 20-20 फुटाचे खड्डे घेऊन यांनी जे वाळू उपसा केलेला आहे, त्यांनी गटारीचं पाणी पूर्णपणे या ठिकाणी थांबलेलं आहे. दुसरी गोष्ट अशी आहे, पूर्वे बाजूने, पुलाच्या पूर्वेच्या बाजूने आमच्या पारंपरिक खूप अगदी वर्षापासून, कैक वर्षापासून दसक्रिया विधी या ठिकाणी संपन्न होत असतात. यांच्या उत्खननाने आमच्या नदीचा प्रवाह बदलणार आहे, आमच्या लोकांचं आरोग्याचे समस्या या पाण्याने निर्माण होणार आहे. हा प्रवाह नेमका आमच्या पाणी पुरवठा विहिरीच्या तिथून जाणार आहे आणि आमचा मूळ विरोध या गोष्टीला आहे की वाळू उत्खनन आमच्या बाजूने तर होऊच नाही, आम्ही पहिल्यापासून हा विरोध केलेला आहे. तरी संबंधित ठेकेदार जे असतील त्यांनी वाळू बंद असताना कालच्या माहितीनुसार आम्ही जो डंपर त्या ठिकाणी पकडला होता त्याच्या माहितीच्या आधारावर त्यांना कुठलीही परवानगी नसताना यांनी अनधिकृतपणे या ठिकाणी वाळू उपसा केलेला आहे. त्याचप्रमाणे पुलाचं जे आहे खाली भिंत लेवलपासून खाली त्याचे जे कॉलम आहे यांच्या उत्खननाने ते उघडे पडलेले आहेत. संबंधित जे अधिकारी आहे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे अधिकारी आहे त्यांनी दोन्ही बाजूनं या ठिकाणी या पुलासाठी भर टाकलेली आहे. ती भर खांदून या ठिकाणी संबंधित मालक रेंगे म्हणून त्यांनी या ठिकाणी अनधिकृतपणे असा रस्ता दिलेला आहे. त्यांना वाळूचा उपसा करायचा रस्ता द्यायचा असेल, आमचा निंबाळ्याचा विरोध नाही, त्यांनी त्यांच्या शेतातून या ठिकाणी त्या वाळूवाला रस्ता द्यायचा. त्यांचा एकही डंपर एकही हे आमच्या शिवारातून येता काम नाही, एवढीच आमची मागणी आहे.
आता तुम्ही या ज्या मागण्या सर्व करताय, तुम्ही बाईट्समध्ये आत्ता बोललात की आमच्या हद्दीतून, ही हद्द कोणाची येते, कोणत्या गावाची येते?
ही जो बायपास पुणे नगर जो बायपास निंबाळे आणि सुकेवाडीच्या शिवारात जो बायपास रायत्यापर्यंत गेलेला आहे, या बायपासच्या पश्चिम बाजूनं मौजे सुकेवाडीचं शिवार या ठिकाणी लागतं आणि पुलाच्या पलीकडून म्हणजे पूर्व बाजूनं निंबाळ्याचं शिवार लागतं.
आता लिंबाळ्याचं जे शिवार लागतं, लिंबाळ्याची जी हद्द लागते, आता एक प्रक्रिया अशी असते का कुठलाही ठेका देताना किंवा कुठली टेंडर पद्धती होत असताना गावाचा एक ठराव असतो ग्रामपंचायतचा, असा काही ठराव ग्रामपंचायतचा तुम्ही त्यांना दिलेला आहे का ठेक्यामध्ये?
आमच्या कुठल्याही ग्रामसभेत कुठल्याही याच्यामध्ये आमच्या गावाने कुठलाही आजचा ठराव फार अगदी कलेक्टरचं वाळू उपशासाठी आलं होतं त्यावेळी सुद्धा आम्ही विरोध केलेला आहे. आत्तापर्यंत आम्ही वाळूला कम्प्लिटली विरोधच केलेला आहे. कुठलाही शासन स्तरावर आमच्या ग्रामपंचायतीच्या मार्फत कुठलाही लेखी अर्ज वाळू द्या म्हणून ग्रामपंचायत कुठलाही मागील सरपंच झाले असतील, विद्यमान सरपंच असतील, त्यांनी कोणीही असा ठराव तहसीलदार असेल, प्रांत असेल या स्तरावर दिलेला नाही, हे अगदी खात्रीपूर्वक सांगतो.
हे याचा अर्थ असा तुम्हाला सांगायचा आहे की तुम्हाला विश्वासात न घेताच हा ठेका चालू झालेला आहे.
प्रश्न नाही, अगदी कुठलीही पूर्वकल्पना न देता या ठिकाणी हा वाळूचा उपसा दिलेला आहे आणि घरकुलाच्या नावाखाली वाळू आहे. आम्ही आता तहसील ऑफिसमध्ये गेलेलो असताना तर तिथं सांगण्यात आलं की तुमचे आमचे ग्रामसेवक असतात, तलाठी असतात, परंतु आम्ही मागच्या महिन्यापासून त्याचा पाठपुरावा करतो. त्यांचा एकही अधिकारी मागच्या वेळी आम्हाला या ठिकाणी दृष्टीस पडला नाही किंवा एक ग्रामसेवक नाही आणि तलाठी भाऊसाहेब सुद्धा या ठिकाणी त्यांच्या कोणी आलेले नाही.
ग्रामसेवक नाही, सरपंच पण नाही.
आता हा सगळा विरोध करून नेमकं तुम्हाला काय पाहिजे, तुमची मागणी काय असणार?
आणि आमची मागणी आहे शासन स्तरावर तहसीलदार साहेब, प्रांत साहेब असतील यांनी त्यांचा एक प्रतिनिधी पाठवावा. जो बायपासचा जो प्रवरा नदीला जोडणारा जो पूल आहे त्या पुलाची प्रत्यक्षरित्या त्या संबंधित अधिकाऱ्याकडून त्यांनी माहिती घेणे, त्याला धोका कशा प्रकारे निर्माण होऊ शकतो ते घेणे. त्याचप्रमाणे सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे अधिकारी आहे त्यांचा जो भराव या ठिकाणी काढलेला आहे, तहसीलदार साहेबांनी ती सूचना त्यांना देऊन संबंधित अधिकाऱ्यांनी त्याचे पाहणी करून अहवाल तहसीलदारांना द्यावा. त्याचप्रमाणे आरोग्य विभागाला सुद्धा तहसीलदारांनी सूचना देऊन इथली परिस्थितीची पाहणी करून आणि आमची विहीर आणि नदीचा प्रवाह ते पर्क्युलेशन गटारीचं होतं, गटारीचं जे होतं तर ते आमच्या जो आरोग्याला, माणसांच्या आरोग्याला जो प्रश्न निर्माण होणार आहे हाच आमचा प्रश्न आहे. मुळात आम्ही मी तुम्हाला पहिल्यांदाही सांगितलं की वाळू ही शासन स्तरावर आहे, महसुली अंतर्गत गौण खनिज अंतर्गत हा विषय येत असतो, याच्यात आमच्या ग्रामपंचायतचा कुठल्याही प्रकारचा संबंध नाही. आणि शासन स्तरावर देत असताना आमचा तर वाळूला विरोध नाही. आमचे प्रश्न फक्त हे तुम्हाला जे सांगितले त्या पद्धतीने आमचे प्रश्न या ठिकाणी आहेत.
सरपंच आहे का आता इथं उपस्थित?
सरपंच आहे, उपस्थित आहेत.
तुम्ही सरपंच आहे, तुमचं काय मत आहे या सगळ्या गोष्टीवरती?
आमचं तेच मत आहे, आता यांनी सांगितलं सरपंचाने, तेच मत माझं पण आहे.
काय नाव दादा आपलं?
सोमनाथ काटे.
काय आज हा सगळा प्रकार घडला या संदर्भात तुम्ही या ठिकाणी जमलेत, या सगळ्या गोष्टीची कल्पना तुम्ही तहसीलदार प्रांत यांना दिली का?
आम्ही रात्री काय झालं की ज्या ठेकेदारांनी ते वाळूचा उपसा इथून सुरू केलेला आहे त्यांनी रात्री निंबाळे गावातूनच वाळू व्हायला सुरुवात केली. याबाबत आम्ही कल्पना संबंधित तहसीलदार किंवा तलाठी, संबंधित तहसीलदार साहेब, तलाठी साहेब यांना दिलेली आहे. आमचा विरोध याच्यासाठी आहे की आमच्या गावाला किंवा सुकेवाडीला जो पाणी पुरवठा होतो, आपण जर इथं पाहिलं नदी आत्ता वाहते आहे आणि त्या पुलाच्या खेटूनच एक 50 मीटरवरच त्यांनी खड्डे खोल केलेले आहे. संगमनेरवरून येणारं नाटकीचं जे पाणी आहे त्या खड्ड्यात उतरून ते पाणी आम्हाला आमच्या गावाला त्याचा पाणी पुरवठा होतो, पाणी दूषित झालेलं आहे. दिल्लीवरून सुद्धा याची कमिटी येऊन संबंधित प्राधिकरणाला त्याचे दंडसुद्धा झालेले आहे, परंतु तो उपसा अजून काही थांबलेला नाही. आमची असं मागणं आहे की हे जे आहे आत्ता यांना परवानगी पुलापासून निश्चितच पुलाजवळ तहसीलदार साहेबांनी दिलेली नसेल, त्या ठराविक अंतराचा यांनी आम्ही सकाळपासून यांच्याकडे परवानगी पत्र मागतोय, ते आम्हाला सांगतायत की माहितीच्या अधिकारात अर्ज द्या आणि तिकडून घ्या. तर आमची एवढं आम्ही त्यांनी आम्हाला पत्रही पण दिलं नाही. परंतु आता ज्याचं आमची एवढी मागणी आहे की आता जे आमचे रमेश तात्या आहेत ते सरपंच माझे, त्यांनी सगळ्यात सविस्तर सांगितलेलं आहे. परंतु आता त्याचा प्रांत साहेब असतील, तहसीलदार साहेब असतील आणि संबंधित तलाठी साहेब असतील यांनी येऊन त्याचा सर्वे करून किती गौण खनिज अवैधरित्या उत्खनन झालेलं आहे त्या संबंधित ठेकेदाराला त्याचा दंड करावा ही माझी मागणी राहील.
दिवसा वाळू काढते आणि रात्रीचे डंपर चालू करते लोक.
काय नाव दादा तुमचं?
आमचं जायबाई.
तुम्ही कोण इथं?
आमची यंत्रणा आहे, आम्ही घरकुलांना वाळू पोच करतो इथून.
त्याच्या ज्या काही कायदेशीर प्रक्रिया असतात त्या सर्व तुम्ही राबवलेल्या आहेत, त्याचे कागदोपत्री सगळा पाठपुरावा केलेला आहे तो आता दाखवण्यासाठी आपल्याला.
हां, हो हो, सर्व आहे. पत्र आहे ना, तलाठी आपण येऊ राहिले, देतील तुम्हाला.
आता इथं सरपंच आहे, उपसरपंच आहे, माजी सरपंच आहे, सदस्य आहे, गावकरी आहे, पण त्यांचा असा आरोप आहे तुमच्यावरती का तुम्ही असं कुठलंही पत्र आम्हाला दाखवलं नाही, तुम्ही उडवाउडवीची उत्तरं दिली.
हां हां हा पत्र आहे ना आमच्याकडे, पत्र आहे. नाही नाही, पत्र आहे ना आमच्याकडे, पत्र आहे ना, घेऊन टाका ना तुम्ही.
कल से सरपंच उप सरपंच सबने फोन लगाए, फोन भी नहीं उठाले.
परंतु त्यांनी माध्यमांना माहिती देत असताना असा आरोप केला आहे.
हां हां,
तुम्ही म्हणताय की पत्र आहे, मग ते पत्र त्यांना का नाही दाखवलं तुम्ही?
दाखवलं ना त्यांना मी, वाचलं ना त्यांनी.
काय आहे त्या पत्रामध्ये, काय काय लिहिलेलं आहे? त्यांचा ठराव आहे का त्या पत्रामध्ये?
कोणाचा
त्या गावाचा ठराव आहे का? लिंबाळे ग्रामपंचायतचा ठराव आहे.
नाही इथं ज्या पण आता हे सुकेवाडीमध्ये येतो, त्या सुकेवाडीचं येतं आम्हाला इथं पत्र दिलेलं आहे.
मग निंबाळे गावातून गाड्या कस काय गेले?
पण त्यांचा असा आरोप आहे की तुम्ही उपसा इकडं करताय, त्याचा कुठेही ठोस पुरावा तुमच्याकडे नाही आहे आणि याची जी पूर्ण वाहतूक आहे ही यांच्या गावातून होते, त्याचा गावाला त्रास होतो.
हम्म. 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 हम्म.
त्याच्यानंतर या ठिकाणी जे पाणी जमा होतं खड्डे होऊन, या पाण्याला तुमच्या कामामुळे दूषित परिणाम भोगावे लागतात आणि त्याचे परिणाम हे गावकऱ्यांवरती होते, फक्त लिंबाळ्यावरच नाही तर सुकेवाडीवर देखील होतात.
हम्म. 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 हां हां हां. हम्म.
दुसरं असं की जो आपण तो पूल बघतोय त्या पुलाचा पाया उघडा झालेला आहे, दिसतो तुम्हाला?
हां हां. नाही, आम्ही तिकडे काढतच नाही वाळू, इकडे आमची साईड.
तुम्ही तिकडं काढताय, मात्र तर त्याचे
हम्म.
ही सामने काढली.
परिणाम
इथं तिथं नाही, इथं वाळू काढली तुम्ही,
ती कोणची वाळू आहे ती?
हा,
इथं वाळू काढली.
आपण या ठिकाणी
ए भाऊ,
ही आम्ही खड्डा
जर बघितलं ना,
आमच्या हद्दीत वाळू काढली,
करेल आहे,
हम्म.
तिथं नाही, इथं आहे.
आम्ही सगळं पाहिलेलं आहे,
इथं हे खड्डे
आमच्या
मासे धरा सगळं.
दिसत आहेत
हद्दीत वाळू काढून राहिले तुम्ही.
हम्म.
आणि या
मग पूर्ण दंड लागला पाहिजे फार.
हे कॅमेऱ्यातून दिसतंय का पाया मोकळा झालेला आहे. तर उद्या जर भविष्यात याला दुर्घटना जर घडली तर याला जबाबदार कोण असणार?
जाईल ना उकडून ब्रिज ब्रिज.
आम्ही पहिली गोष्ट इकडून वाळू काढली नाही, आमचं तेव्हा तिकडे पोकल्यान चालू होतं.
हो, पोकलंड चालू करा 2 मिनिटं.
हम्म.
हो, 2 मिनिटं पोकलंड चालू करा. इथं वाळू नसली मी माझी गाडी तुमच्या नावावर करतो. इथं पोकलंड चालू करा लगेच.
पुढे हम्म.
चला करा चालू.
2च मिनिटं थांबा ना, बोलू दे ना.
कोण आहे ड्रायव्हर? कशाला बोलतो, बोलू नको, बोलू चालू कर. चल चालू कर पोकलंड. इथं खड्डा करून मी आता दाखव तुला खड्डा आहे का नाही.
खोटं नका बोलू ना तुम्ही, खरं बोला ना.
बरं.
तुम्ही उपसली इथून, तुम्ही
काय बोलत तू?
झालं झालं.
उपसली इथून,
हां
आता
खोटं कशाला बोलू राहिले तुम्ही?
हां, 2 मिनिट.
ऐका ना,
तुम्ही नसताना त्यांनी इकडून काढले.
आम्ही नव्हतो, हा आम्ही नसताना काढली असेल.
आता तुम्ही जे करताय
हम्म.
इथं खड्डा आहे
हे तुमच्या माहितीप्रमाणे योग्य आहे असं तुम्ही म्हणताय?
म्हणजे
जी तुम्हाला परवानग्या मिळाल्या त्या योग्य रीतीने मिळालेल्या असं तुम्हाला म्हणायचं आहे?
हा इथं तलाठी, सरपंच आणि सगळे उपस्थित असतानाच आम्ही वाळू वितरण करतोय.
कोण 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 उपस्थित असताना?
वाळूचा झाटा पण चालू आहे.
सरपंच गावचे, ग्रामसेवक, सावरगाव तळ, पिंपळगाव माथा, हां, सुकेवाडी, खांजापूर,
कोणत्या गावचे? इथले तुम्ही आता तुमचा विरोध कोणते लोक करताय? कुठले सरपंच करताय? आत्ताचा तुमचा विरोध जो चालू आहे कुठल्या गावाचे सरपंच करताय?
हां हां, ते निंबाळ्याचे.
लिंबाळ्याचे.
हम्म.
तुम्ही आज कुठल्या हद्दीत उभे? लिंबाळ्याचे झालं.
सुकेवाडी.
आता हे म्हणताय लिंबाळ्याची हद्द आहे, तुम्ही म्हणताय सुकेवाडीची हद्द आहे, मात्र तुम्हाला आता इथं जे विरोध करताय ते लोक कोण आहे?
हां हां. हम्म. निंबाळ्याचे.
या लोकांनी तुम्हाला यासाठी मदत केली का? यासाठी तुम्हाला येऊन त्यांनी काही कागदोपत्री पाठपुरावा केला का?
कुठं आमच्याकडे?
हा, यांची संमती तुम्ही घेतली का, असा त्यांचा आरोप आहे.
नाही नाही, आता ही आमच्या सुकेवाडी हद्द येते ना, तर सुकेवाडीचं आम्हाला ते तलाठी आप्पे आलते.
दादा, परत परत तेच सांगायचं तुम्हाला.
आता आम्हाला हे पॉईंट आहे ना, जो आप्पा स्वतः इथं उपस्थित राहत होते.
तुम्ही म्हणताय
मोजून दिलेले का आप्पाने?
कोणते आप्पा?
आप्पाचं नाव सांगा.
हा, पवार आप्पा, पण आता ते आता नाही आहे, आता आम्हाला दुसरे आप्पा दिलेले.
कोणते आप्पा? पवार आप्पा म्हणून.
हा,
ते कुठं होते? लिंबाळ्यात होते की सुकेवाडीमध्ये?
सुकेवाडीत इथं इथं हा, त्यांच्या ते झालेले.
सुकेवाडीला होते. त्यांच्या समक्ष हा तुम्हाला ठेका दिला.
ते नाही, ते स्वतः आले ते इथं, त्यांच्या ते जेव्हा उपस्थित राहायचे तेव्हाच आम्ही वाळू चालू करायचो. पण आत्ता मिडलला ती बंद होती आणि आता चालू करायची होती तर आप्पा ते उपस्थित होते, परंतु आता स्थानिक लोक आल्यामुळे ती बंद आहे.
इथल्या गावकऱ्यांनी आता तुमच्यावर असाही देखील आरोप केलेला आहे की दिवसा वाळू उपसा करताय आणि याची वाहतूक रात्री करताय.
नाही नाही, आमची वाहतूक 6च्या नंतर आम्हाला परमिशन नाही, कोणतीही वाहतूक नाही होत.
हे सांगू तुम्हाला, इथं ज्या बामणाने त्यांचे पैसे बंद केले, बामणाने इथं खड्डे केले, तेव्हापासून त्यांनी बंद करेल.
बोला बोला.
बामणानं रस्ता काढून दिला ना, त्याचे पैसे गेले नाही म्हणून त्यांनी बामणाने हा खड्डे करेल.
तुम्ही जसं सांगितलं थोड्या वेळापूर्वी की रात्रीची वाहतूक होत होती, तर रात्रीची वाहतूक होते का?
काल गाड्या गावात खाली करून घेतल्या यांच्या.
होत होती, होत होती, होत होती.
रात्री 7 वाजता आम्ही गावात गाड्या खाली करून घेतल्या दोन, त्याचे फोटो
लिंबाळ्यात गाड्या खाली केल्या काल संध्याकाळी.
आता या असं म्हणताय का रात्री तुमच्या ज्या
आहे.
ग्रुप अजून वतलेली वाळू तिथंच आहे.
गाड्या आहे त्या लिंबाळ्या गावामध्ये रात्री वाहतूक करत असताना धरून त्या गाड्या खाली करून घेतलेल्या आहेत, मग तुम्हाला रात्रीच्या परवानगी आहे का अशा?
आमची रात्रीची नाही आहे. जर अशी असेल गाडी तर तुम्ही कारवाई करा ना त्याच्यावर. हा, आमचं काही म्हणणं नाही, धरली असेल गाडी तर कारवाई करा त्याच्यावर. आमची 6च्या नंतर कोणतीही वाहतूक होत नाही आणि चालूच झालं नाही अजून गोष्ट आमची.
आता यांचं म्हणणं असं आलं का आम्ही रात्रीची वाहतूक करत नाही.
हा,
तुम्ही म्हटले की त्या ठिकाणी गावामध्ये आम्ही गाड्या धरून आणि त्या खाली करून घेतल्या, काय प्रकरण आहे नेमकं?
ए मोबाईल कर.
या काल दुपारी गाड्या आल्या होत्या, यांची JCB चालू होती, वाळू यांनी कधी काढली मला माहिती नाही. पण जेव्हा सौसांची गाडी आल्या, ती दोन गाड्या त्यांनी भराभर पुढे नेल्या, मी एक गाडी राहिली, त्या गाडीला मी आडवी झाली रात्री 7 वाजता.
रात्री 7 वाजता आम्ही ती गाडी गावात खाली करून घेतली, तिचा फोटो काढलेला आहे मोबाईलमध्ये. त्याच्यावर तलाठी अप्पा आलेत, त्यांनी विचारलं गाडी कुठे, ती गाडी पुढं लावतो म्हणून आज सांगून निघून गेले.
आणि याच्या अगोदर 15 दिवस झाली इथं वाळू चालू होती, आम्ही बंद केली, असेच त्यांना दम देऊन बंद केली. त्यांनी काय केलं, रात्रीची व्हायला सुरुवात केली, दिवसा बंद केली, रात्रीची व्हायला सुरुवात केली. नंतर या रस्त्याचे जो रस्ता दिले त्याचे पैसे बंद झाल्यानंतर त्यांनी हे खड्डे करून ठेवले. दाखवा ते खड्डे, ते काय, हा हा रस्ता
हा रस्ता, हा रस्ता कोणी चालू करून दिला?
बामन, रेंगे बामन.
बामणाला भाड्याचा तोड दिलं तर त्याला भाडं द्यायचं, तुम्ही जा इथून. त्यांनी भाडं नाही दिलं, त्यांनी बंद करून टाकलं रस्ता तो.
हेल्मेट काढ भाई. सर तब्येतीवर तुम्ही अधूनमधून आजारी होऊन जाते अशा अचानक धावपळ आपण नाही तरी पण थोडंसं तब्येतीवर टाकतो मी फोन करतो त्यांना. हो.
हो, लगेच सांगतो. नाही नाही, लक्ष द्या थोडं, तब्येतीवर लक्ष द्या. हा ना, चालेल.